चकली भाजणीसाठी आपण इथे घेतलेले आहे 2 किलो तांदूळ. हे रेशनचे तांदूळ आहेत, ते मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत. 1 किलो चणा डाळ, अर्धा किलो मूग डाळ, अर्धा किलो उडद डाळ, 1 वाटी साबुदाणे घेतलेले आहेत मी. 1 ग्लासभर पोहे घेतले, आपले कांदा पोहेचे पोहे आहेत ना ते. 1 वाटी धणे घेतले आणि 4 चमचे जिरं घेतलेलं आहे. हे सगळं आपण छान भाजून घेऊया. म्हणजे अगदीच खूप भाजून नाही घ्यायचं आहे आणि अगदीच कच्चं पण नाही ठेवायचं आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण थालीपीठासाठी भाजणी भाजतो तशी भाजणी नाही भाजायची आहे. त्याच्यात थोडा अलीकडेच आपल्याला हे उतरवून घ्यायचं आहे. चला तर मग आपण भाजणी भाजून घेऊया. आपली कढई आता इथे तापलेली आहे. मी लोखंडी कढई घेतलेली आहे, पटापट भाजून होतं ह्याच्यामध्ये, म्हणून तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता, पण लोखंडी कढईवरती खूप चांगलं भाजून निघतं. इथे आपण पुरेल एवढे तांदूळ घेऊन घेऊन भाजणी करून घ्यायची आहे. असं थोडं थोडं हलवून घेऊन भाजून घ्यायचं आहे. फार डाग वगैरे नाही पडून द्यायचे, जसं आपण थालीपीठाची भाजणी भाजतो तशा प्रकारे भाजायची काही गरज नाही आहे. त्याच्या थोडंसं आधीच आपल्याला हे उतरवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे तांदूळ भाजून झालेले आहेत. गॅस मी तसा थोडा मीडियम फास्टच ठेवलेला आहे. अशा प्रकारे बाकीचेही तांदूळ भाजून घेणार आहे. तांदूळ भाजून झालेले आहेत. आता मी हे काढून घेते आणि याच कढईत मी चण्याची डाळ टाकते भाजायला. सगळी थोडी जास्त होईल म्हणून मी काढून घेते. अर्धी अर्धीच भाजून घेऊया आपण, म्हणजे सगळीकडून चांगली भाजून निघेल. गॅस फास्ट केला आहे मी, थोडंसं मीडियम ठेवून आपण चण्याची डाळ भाजून घेऊया.
चण्याच्या डाळीला पण बघा कुठे कुठे आपल्याला रोस्टिंग मार्क दिसायला लागलेले आहेत, म्हणजे आता आपली डाळ भाजून झालेली आहे. चण्याची डाळ थोडी जास्त चांगली भाजून घ्यायची, कारण ही जाड असते ना, म्हणजे ती आतून पण भाजून घेतली पाहिजे. म्हणून थोडा वेळ आपण गॅस बारीक करून सुद्धा भाजून घेऊया. बघा ही झालेली आहे इकडे, तर मी काढून घेते. चण्याची डाळ भाजून झालेली आहे. आता मी इथे मूग डाळ घेतली आहे भाजायला. मुगाची डाळ ही भाजून झालेली आहे. कुठे कुठे थोडीशी कुठे रोस्टिंग मार्क दिसत आहेत, म्हणजे आता ही डाळ झालेली आहे. आता आपण उडदाची डाळ भाजून घेऊया. ही थोडं मीडियम गॅस करून चांगली भाजून घेऊया आपण. उडदाची डाळ ही भाजून झालेली आहे. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची इकडे, आपण हे सगळ्या डाळी जेव्हा भाजतो ना, भाजता भाजता त्यांचा एक सुगंध यायला लागतो भाजलेल्याचा, की तेव्हाही आपल्याला ओळखता येतं की ही वस्तू आता भाजून झालेली आहे. रंग तर बदलतोच. ही पण अजून एक छोटी टीप आहे की त्या डाळीचा सुगंध यायला लागला की डाळ भाजलेली आहे. साबुदाणे भाजून घेऊया आपण आता. आता ह्या वस्तू काय 2-2 मिनिटातच भाजून होतात. साबुदाणे, पोहे, धणे, जिरे की आपली भाजणी झाली. साबुदाणाही भाजून झालेला आहे, तो मी काढून घेते आता. पोहे भाजून घेऊया. कोणती वस्तू घातली ना की आधी एखादा मिनिटभर परत गॅस फास्ट करून घ्यायचा आणि मग बारीक करून भाजायचं. पोहेही भाजून झालेले आहेत. आपण आता धने जिरे टाकूया. धने जिरे मी एकत्रच टाकते आणि गॅस बंद करते. आपली कढई गरम आहे, त्यातच हे छान भाजून होतील.
हे बघा, इथे ही आपली भाजणी भाजून झालेली आहे. या डाळी आहेत, धणा जिरा, साबुदाणा आणि पोहे आणि इथे हे तांदूळ आहेत. ते दोन्ही आपण मिक्स करून घेऊया आणि दळून आणूया आणि मग आपण करूया भाजणीच्या चकल्या. चला मग आजसाठी बाय बाय.